Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Jarange Patil हे शरद पवारांचे आहेत असं म्हटले जाते. ते इलेक्शन लढले नाहीत तर तो स्टॅम्प पक्का झाला म्हणून समजा. जरांगे पाटील यांनी असताना अवघड जागी दुखणं सुरुवात केली असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की ओबीसीचं आरक्षण हे बळीचा बकरा झाले हे आपण लक्षात घ्या. म्हणजे कुर्बानी का बकरा म्हणतो नाही का आपण, भांडण श्रीमंत मराठ्याचा आणि गरीब मराठ्याचा. गरीब मराठा लढू शकत नाही म्हणून तो असताना ताकद घेण्याचा प्रयत्न करतो. बा आरक्षण मिळालं तर आपल्याला असताना थोडीशी ताकद मिळेल आणि ताकद मिळाली तर ह्या श्रीमंताशी लढता येईल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आता हळूहळू आपण बघत असाल की जरांगे पाटील हे शरद पवारांचे आहेत असं म्हटले जाते. ते इलेक्शन लढले नाहीत तर तो स्टॅम्प पक्का झाला म्हणून समजा की त्यांना असताना शरद पवारांनी उभं केले अशी परिस्थिती आहे. त्यांच्या भांडणामध्ये ओबीसीने बळी जायचं का? तुमचा बळी द्यायचा का? नाही ना, शंभर टक्के मग नाही माहीत तर मग यांच्यामध्ये आपण असणारा आपला निर्णय काही ना काहीतरी घेतला पाहिजे. आणि म्हणून आम्ही म्हणालो की या विधानसभेमध्ये किमान शंभर ओबीसीचे असणारे आमदार आले पाहिजे, किमान शंभर आले पाहिजे, कारण का ही लढाई विधानसभेमध्ये होणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत यांच्या आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये अजून असणारं पिटिशन पेंडिंग आहे, स्टे ऑर्डर.